खेळाच्या आपल्या प्रदर्शनावरती. आणि त्यामुळं मित्रांनो, ज्यामुळे आपली वाहवा होते, हे अफाकचं आपण खरंच गुण घेण्यासारखं आहे. आपल्या खेळाच्या बळावरती त्यानं बक्षीस तर मिळवले आणि आपल्या खेळाला देखील विजयाकडे घेऊन जातानाचा त्याचा प्रयत्न आहे. पुन्हा एकदा जर्सी नंबर तीनचा खेळाडू gajanan sangharsh kelshi संघाच्याकडून येतोय कोर्टवरती, आपल्या बिलकुल त्याच्या उजव्या बाजूने तो मारा करतोय आणि इथे काही गरज नव्हती आहे, काही गरज नसताना इथे थोडीशी घाई केली गेली आणि त्याचा मात्र नुकसान इथे भोगावं लागते ते टाळसुरे संघाला. पुन्हा एकदा दहा नंबर जर्सी नंबर दहाचा खेळाडू आणि किती खेळाडू बाद करून जातोय, दोन गडी बाद करून आलेला आहे टाळसुरे संघ. जबरदस्त. पाहूया जर्सी नंबर सातचा एक अष्टपैलू खेळाडू केळशी संघाकडून एक किक मारण्याचा जोरदार प्रयत्न होता, मात्र इथे त्याला यश मिळालेलं नाहीये. पुन्हा तो आपल्या बिलकुल उजव्या बाजूने मारा करतोय, मिडल मध्यभागी तो जाण्याचा प्रयत्न करतोय आणि इथं मात्र त्याला रिकाम्या हाताने पुन्हा आपल्या कोर्टमध्ये जावं लागतंय. पॉइंट मात्र इथं मिळत नाहीये. अत्यंत अटीतटीचा असा सुरू असलेला अंतिम फायनलचा सामना gajanan sangharsh kelshi वर्सेस टाळसुरे. शांत पद्धतीने खेळला जाणारा दहा नंबरचा खेळाडू जोरदार अपील करतोय,
त्याची गाणं मारले. तो वकला तिथं जाऊन खाऊन वकला वकलाय लस्सी बिस्सी काढली बाहेर तो.
जोरदार अपील करतोय, मात्र पंचांच्या वरती कुठलाही असर नाही. या ठिकाणी राष्ट्रीय पंच आमचे
तो वक्त खाता आणि वक्ताय तिथं जाऊन.
अत्यंत बारीकीनं बघतायत आणि इथं मात्र जर्सी नंबर सातच्या खेळाडूने अत्यंत सुरेख पद्धतीने किक मारून एक गुण घेऊन जातोय आपल्या संघाकरता. सुंदर असं खेळाचं प्रदर्शन होतंय जर्सी नंबर सातचा खेळाडू, क्या बात है.
नीरज
तेवढ्याच ताकदीनं पुन्हा एकदा अफाकच्या बरोबरीने टाळसुरेचा हा जर्सी नंबर दहाचा खेळाडू.
अरे तो वकलाय.
प्रेक्षक वर्ग देखील डोळ्यामध्ये अक्षरशः तेल घालून ह्या सामन्याचा आनंद लुटताना आपल्याला दिसतोय. आता जवळजवळ
तेल घेऊन ये.
पावणे दोन झालेले आहेत, तरी देखील या कबड्डीची नशा मात्र काही प्रेक्षकांची आपल्या कमी होत नाहीये. क्या बात आहे, यालाच तर म्हणतात खरे खरे क्रीडा रसिक, क्रीडा प्रेमी.
Third raid Talsure third raid.
Talsure संघाच्या करता do or die. आता मात्र जर्सी नंबर दहाच्या खेळाडूला गडी बाद करून यावं लागणार आहे आणि कुठला गडी बाद होतो या ठिकाणी?
हात गेलो, हात गेलो.
ऑफिशियल टाइम आउट घेतलेला आहे. इथे थोडासा प्लेअर इंजुर्ड झालेला आपल्याला दिसतोय. ज्याला माहित आहे त्याच
मुद्दाम मोडला काय याचा?
लेवल दोन्ही संघ आहेत. gajanan sangharsh kelशीचा हा एक उंच पुरासा आणि हा बॅक किक मारण्याचा प्रयत्न आणि खात्रीनं हातवरती करण्याचा त्याचा प्रयत्न आहे, गुण घेण्याचा त्याच्यावरती आत्मविश्वास आहे स्वतःला. पण मात्र पाहूया, बजार वाजायला सुरुवात झालेली आहे. एक पॉइंट मात्र घेऊन निश्चित गेलेला आहे जर्सी नंबर सातचा खेळाडू. पुन्हा एकदा आलेला आहे अफाक, जर्सी नंबर ट्रिपल सेवन. आपल्या खेळानं सगळ्यांना मंत्रमुग्ध करणारा हा खेळाडू आणि इथं मात्र त्याला उडी मारून चित्त्यासारखे बाहेर जाण्याचा प्रयत्न करत असताना पकडण्यात आलेला आहे. सुंदर अशी या ठिकाणी पकड करण्यात आलेली आहे gajanan sangharsh kelshi या संघाकडून. ती जर्सी नंबर अकराचा खेळाडू इथं मात्र बजर कधी होईल आणि पुरे पूर्ण तीस सेकंद एकदा का पूर्ण व्हायला आले की मी माझ्या कोर्टमध्ये निघून जाईन या विचारामध्ये असलेला जर्सी नंबर अकराचा खेळाडू पुन्हा एकदा टाळसुरे संघाकडून आलेला आहे तो जर्सी नंबर नऊचा हा खेळाडू. या ठिकाणी बंटी आंबेकर जर्सी नंबर चार, त्यानंतर भावेश साळवी जर्सी नंबर सात याने जर का तीन गडी जर बाद केले
सात नंबर नेमकी काय आहे, डिफेंडर आहे की रेडर आहे?
तर अजित कदम यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस दिलं जाणार आहे. बघा, अजित कदम यांच्याकडून दोनशे रुपये चक्क दिले जाणार आहेत. आणि हजाराला फक्त आठशे रुपये कमी आहेत. पुन्हा एकदा जर्सी नंबर नऊचा हा खेळाडू टाळसुरे संघाकडून आणि मला वाटतं इथे
Third raid.
Ji do or die. आणि सुंदर या ठिकाणी टॅकल करण्यात आलेला आहे टाळसुरे संघाकडून. जर्सी नंबर सातचा खेळाडू अत्यंत
Third raid Talsure third raid.
Talsure संघाला देखील करो या मरोच्या अवस्थामध्ये आहे आणि इथे जबरदस्त चकवाच अगदी दिलेला आहे आणि एक गडी बाद करून गेलेला आहे टाळसुरे संघाचा खेळाडू. इथं मात्र आता बोनस ऑन आहे. gajanan sangharsh kelशीचा हा जो संघ आहे मगापासून आपलं पारड जड ठेवण्याचा प्रयत्न होता. आता मात्र कोर्टवरती त्यांचे पाच खेळाडू शिल्लक आहेत. प्रतिस्पर्धी संघाला बोनस घेण्याचा मात्र कुठलाही प्रश्नच निर्माण नाही आहे. पूर्ण तीस सेकंदाची वाट बघत बसलेला हा खेळाडू आपला. यानंतरला आत्ता मात्र आलेला आहे अफाक. पाहूया आपल्या संघासाठी, टाळसुरे संघासाठी कुठल्या पद्धतीची कामगिरी करतोय तो. आणि पुन्हा एकदा अफाकला इथं पकडण्यात आलेला आहे. इथं मात्र अफाकला चालू न देण्याचा प्रयत्न केला जातो केळशी संघाकडून. मगाशी देखील त्याला सुंदर पद्धतीनं पकड करण्यात आलेली होती. पुन्हा एकदा जर्सी नंबर अकराचा खेळाडू त्याच्या बिलकुल उजव्या बाजूनं बॉक लाईन तर त्यांना पार केलेली आहे. इशारा करतोय आपल्या संघाला, आपल्या संघाला, आपल्या संघाला इशारा करतोय की चला मैं तो फिर से कोर्ट में आने वाला हूं. जर्सी नंबर नाईन का है जो खिलाड़ी. आणि
Third raid.
पुन्हा एकदा do or die. हा उंच पुराज केळशी संघाचा खेळाडू जर्सी नंबर सातचा अत्यंत सुरेख पद्धतीने आपल्या खेळाचं प्रदर्शन करताना आपल्याला मगासपासून दिसतोय. आणि इथे बोनस घेण्याचा त्याचा प्रयत्न आहे. एक गडी बाद केलेला आहे. क्या बात है, एक गडी घेऊन गेलेला आहे. मी सन्माननीय जोशी सर स्कोर सांगायचा आहे. सूर्य रेड तुमच्याकडून
शंभर टक्के.
इलेव्हन नंबर, अकरा नंबरचा खेळाडू जर का त्यानं पुढील रेड मध्ये तीन गडी जर बाद केले तर इरफान भाई बुरुणकर यांच्याकडून पाचशे रुपये मिळणार आहेत.
अकरा नंबर कुठे? दहा नंबर आहे तो.
पिंट्या आंबेकर
अकरा नंबर, हा अकरा नंबर डिफेंडर आहे.
आणि पिंट्या आंबेकर याच्यासाठी एक मोठी अपॉर्च्युनिटी आहे. जर का या रेड मध्ये तीन गडी बाद केले, इरफान भाई बुरुणकर यांच्याकडून पाचशे रुपयाचं इनाम जाहीर करण्यात आलंय.
हा अकरा नंबर काय आई सवली, त्याला काय भीती
आणि
आई सवली तो चार.
त्याला रेडला पटत नाही म्हणून.
अजित कदम यांच्याकडून दोनशे रुपये, जर का दोन गडी बाद केले तरी दोनशे रुपये मिळणार आहेत.
नावासारखे मी म्हणून काढत नाही त्याला बाहेर.
दहा नंबर जर्सीचा हा खेळाडू त्याच्या बिलकुल उजव्या बाजूने मारा करताना आपला दिसतोय, बोनस घेण्याचा प्रयत्न करतोय, मात्र तेवढ्याच ताकदीनं बोनस लाईन वरती उभे असलेले जर्सी नंबर तीनचा हा खेळाडू बोनस मात्र काही घेऊन देत नाहीये. आणि इथं जबरदस्त पकड केलेली आहे, क्या बात आहे.
चार नंबरचा अंगातच नाही जात आहे. आयसा त्यालाच नेमकी मोडतायत.
gajanan sangharsh kelshi यांनी तीन नंबरचा हा जो आपला डिफेंडर आहे सुंदर पद्धतीने खेळाचं प्रदर्शन करताना त्यानं जाग्यावरती थांबून ठेवलं जर्सी नंबर दहाच्या खेळाडूला.
आयसा त्यालाच मोडतायत तो.
बंटी आंबेकर यांच्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस जाहीर करण्यात आलेलं आहे. इथं मात्र पुन्हा एकदा एमटी रेड पडलेली आहे ती बंटी आंबे आंबेकर याची. या ठिकाणी टाळसुरे संघाकडून जर्सी नंबर अकराचा खेळाडू इथे देखील कुठलाही गुण न घेता पुन्हा आपल्या कोर्टमध्ये परत आलेला आहे.
Third raid Kelshi third raid.
इथं मात्र do or die Jersey number सातचा हा जो खेळाडू आहे, उंच पुरा असा असलेला खेळाडू अत्यंत सुरेख पद्धतीने खेळाचं प्रदर्शन करताना दोन ते तीन वेळा मगाशी do or die खेळताना त्यानं गडी बाद करून आलेला आहे आणि आत्ता देखील त्यानं गडी बाद केलेला आहे. जबरदस्त खेळाचं प्रदर्शन करताना जर्सी नंबर सातचा खेळाडू gajanan sangharsh kelशीचा नक्कीच गुणसंख्या या ठिकाणी वाढते. gajanan sangharsh kelशीचा गुणतालिका आणि जाग्यावरती थांबवलं मित्रांनो, जाग्यावरती थांबवलंय. क्या बात है. टाळसुरे संघाला या ठिकाणी आत्ता मात्र सुपर टॅकल ऑन आहे. पुन्हा एकदा तयारीत आहे जर्सी नंबर सेवनचा खेळाडू रिशांक देवाडिकेचा सारख्या पद्धतीनं असलेली शरीरयष्टी हा खेळाडू. क्या बात है. तीस सेकंद पूर्ण झाल्याचा अंदाज घेऊन पुन्हा आपल्या कोर्टमध्ये परतलेला आहे. जर्सी नंबर सातचा खेळाडू अत्यंत सुरेख पद्धतीने खेळाचं प्रदर्शन करताना. जी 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 पुन्हा एकदा टाळसुरे संघाकडून जर्सी नंबर फायचा नंबर पाचचा हा खेळाडू चांगल्या पद्धतीनं पदन्यास चालू आहे, फुटवर्क चालू आहे, मात्र रिकामा हाताने परत आपल्या कोर्टमध्ये जातोय. आणि पुन्हा एकदा आलेला आहे जर्सी नंबर सातचा हा खेळाडू. बघूया. आणि आणि या ठिकाणी क्या बात है, क्या बात है, जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. या दोन छोट्या या ताकदीनं कमी असलेले हे जे खेळाडू आहेत, मात्र तेवढ्याच ताकदीनं जो बाजूला जो उभा होता, उत्कृष्ट जो ऑलराऊंडर जो रेडरची भूमिका पार पडणारा अफाक, आणि त्याला सहकार्य निश्चित चांगल्या पद्धतीनं झालेलं आहे. खरंच सुंदर खेळाचं प्रदर्शन करताना
दुसऱ्याला पण घ्यायला गेला.
मुश्ताकजी दाभेळकर सर यांच्याकडून आत्ताची जी काही पकड करण्यात आलेली होती, सुपर टॅकल जो झालेला आहे, त्यांच्याकरता पाचशे रुपयाचं बक्षीस सन्माननीय नगरसेवक मुश्ताक दाभेळकर सर यांच्याकडून. <laughs> अंतिम सामना मित्रांनो, मॅच वरील
Third raid Talsure third raid.
Do or die, करो या मरो. आणि या माय गॉड,
दोघं तिघे तरी आणलेला.
आणि अरे
काय येडा आहे रे.
ओ हो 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 हो, ये बहुत बड़ा मौका था उनके हाथों में, लेकिन उन्होंने खुद गवा दिया यार. All out, all in. गुणतालिका सर, पुन्हा एकदा जर्सी नंबर तीनचा gajanan sangharsh kelशीचा खेळाडू, अष्टपैलू खेळाडू, रनिंग हँड टच करतोय, मात्र इथे सक्सेस मिळालेला नाहीये. गुण जातोय. जर्सी नंबर दहाचा हा खेळाडू बोनस घेण्याचा प्रयत्न करतोय, मात्र बोनस इथं मिळालेला नाहीये.
बावीस तारखेला.
कुठं आहे भावी?
प्रेक्षकांच्याकडून देखील या ठिकाणी बोललं जातंय, अपेक्षा केली जाते, भाऊ एक पॉइंट आणखी घेऊन जा. जर्सी नंबर सातचा हा खेळाडू, अष्टपैलू खेळाडू, सुंदर असं खेळाचं प्रदर्शन करताना दिसतोय आपल्याला.
Third raid Talsure third raid.
Do or die Talsure संघाला इथे करो या मरो. आणि इथं पकड तर चांगली केली, मात्र ताकद थोडीशी कमी पडली आणि एक गुण घेऊन गेलेला आहे ताळसुरे संघाचा हा खेळाडू. जर्सी नंबर दहाचा खेळाडू थोडासा इंजूर्ड झालेला होता, पुन्हा नव्या दमानं कोर्टवरती परत आलेला आहे. जर्सी नंबर सातचा खेळाडू बोनस घेण्या मारण्याचा प्रयत्न करतोय आणि पुन्हा एकदा बजर आपला कधी होतोय. तीस सेकंदचा आपला टाइम इथे घालून पुन्हा आपल्या कोर्टमध्ये जाणार आहे तो. मित्रांनो, आजचा हा अंतिम फायनलचा हा सामना खेळला जातोय, gajanan sangharsh kelshi वर्सेस टाळसुरे. सुंदर असं खेळाचं प्रदर्शन.
Third raid.
इथं मात्र पुन्हा एकदा do or डायचा, दोन्ही बाजूनी, डाव्या आणि उजव्या दोन्ही बाजूनी खेळा जो काही पदन्यस्त चालू आहे. फुटवर्क आणि हे बॅक किक, सुंदर असे बॅक किक मारण्याचा आणि झेप घेण्याचा प्रयत्न, मात्र
थर्डला पण तोच.
क्या बात आहे, सुंदर अशी पकड केलेली आहे. खरंच त्या पकडीतून चित्त्यासारखी झेप घेऊन निसटण्याचा प्रयत्न होता त्याचा, मात्र तो फसला गेला आहे. हरकत नाही, सुंदर खेळाचं प्रदर्शन, डोळ्यांचं पारणं फेडलं जाईल असं प्रदर्शन केलं गेलंय. जर्सी नंबर सेवनचा खेळाडू आणि इथे मात्र सहज गतीने घेऊन गेलेला आहे आफाक, एक पॉइंट घेऊन गेलेला आहे आफाक.
आत्ता आलेला आहे जर्सी नंबर अकराचा खेळाडू.
बैल जो काहीच करत नाही वाटतं. चार नंबर.
या आखरी पाच मिनिट का सामना बचा हुआ है. शेवटचे पाच मिनिटं राहिलेत. या पाच मिनिटाच्या नंतरला आजच्या दोन दिवसाच्या ज्या कबड्डी सामन्याचा जो काही रिझल्ट आहे तो आपल्या हातामध्ये येणार आहे. अंतिम सामना, शेवटचे पाच मिनिटं. कोर्टवरती gajanan sangharsh kelshi संघाचे तीन खेळाडू. सुपर टॅकल होता, मात्र इथं त्याने गमावलेला आहे आणि एक गडी बाद करून दिलेला आहे तो अफाक.
आलेला पकडतील त्याला, मला असं वाटतं,
नाही पकडणार. नाही.
कारण की तो ना
आपला जो कार्यकर्ता आहे योगेश जंगम, खरंच कार्यकर्ता असा असावा. घोसाळकर दादा, कुठलंही काम सांगा या कार्यकर्त्याला, तेवढ्याच आनंदानं करण्याची त्याच्यामध्ये धमक आहे.
दाबो झाला. हे नेला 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 नाही
आणि इथं मात्र
पकड जरासाठी वाट. सर्वेश पकडे.
बाद झालेला आहे आणि ऑल आउट करण्यात आलेला आहे ताळसुरे संघाकडून gajanan sangharsh kelshi संघाला.
होय, सहा सहा पॉईंट पुढे आहेत हे केळशी आले.
चला, शेवटची काही मिनिटं उरलेली आहेत. जर्सी नंबर अकरा याने जर तीन गडी जर आणले आता तर पाचशे रुपये इरफानभाई बुरणकर यांच्याकडून.
काय पैसे तरी किती आहे आम्हाला तिथे तुझ्या बियरला भेटली कॉलेज कॉलेज
पुन्हा एकदा आलेला आहे तो जर्सी नंबर दहाचा खेळाडू आणि चढाई करतोय त्याच्या उजव्या बाजूनं बॅक किक मारण्याचा प्रयत्न, मात्र इथं त्याला अजून यश मिळालं नाही आणि जबरदस्त डाया मारून गुण घेतलेला आहे तो टाळसुरे संघानं. जर्सी नंबर सातचा खरंच हा अष्टपैलू खेळाडू सुंदर असं खेळाचं प्रदर्शन करताना आपल्याला दिसतोय. आणि इथं टाळसुरे संघ कमबॅक करताना आपल्याला दिसतोय पुन्हा.
Third raid Gajanan Kelshi third raid third raid.
आणि इथं मात्र do do or डायची संकट आता आलेला आहे ते gajanan sangharsh kelshi या संघावरती. आणि रेडर आहे तो जर्सी नंबर सातचा बॅक किक मारण्याचा प्रयत्न करतोय, मात्र तेवढ्याच पद्धतीनं चाणक्य नजरेनं नजर ठेवून आहे डिफेंडर आणि इथे सुंदर असं टॅकल करण्यात आलेला आहे जर्सी नंबर फाय चा खेळाडू. चला, छान पद्धतीने इथं खेळाचं प्रदर्शन आणि इथे अफाक पुन्हा एकदा टाळसुरे संघाकडून ती बॅक किक मारण्याचा तोही प्रयत्न करतोय, उजव्या बाजूने मारा करतोय. चार खेळाडू ग्राउंड वरती कोर्ट वरती आहेत प्रतिस्पर्ध्यांच्या आणि इथं मात्र अफाकला यश मिळालेलं नाहीये. इथं टाइम आउट घेतलेला आहे, तीस सेकंदाचा टाइम आउट आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये काय रणनीती आता आखली जाते gajanan sangharsh kelshi या संघाकडून. अत्यंत चुरशीचा सामना, अत्यंत चुरशीचा सामना इथे खेळला जातोय. टफ आता आलेला आहे gajanan kelshi संघाकडून जर्सी नंबर पंधराचा खेळाडू.
आणि शेवटचा एक मिनिट, एक मिनिट शेवटचा राहिलाय. जर्सी नंबर दहाचा खेळाडू आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय. प्रतिस्पर्धी संघ केळशीचे चार खेळाडू आणि बघूया ह्या ठिकाणी तो घेऊन जातो का, आणि इथे बाद झालेला आहे. एक गुण घेऊन गेलेला आहे. शेवटची काही मिनिटं, काही सेकंद, चला बघूया. रेडर आहे जर्सी नंबर पंधराचा रेडर. नाही नाही बजार या ठिकाणी. आणि gajanan sangharsh केळशीचा हा खेळाडू आतमध्ये जाण्याचा प्रयत्न आणि इथं कुठल्याही इथे एक टेक्निकल पॉइंट दिलेला आहे. दोन मिनिटचा करता सस्पेंड करण्यात आलेला आहे. पण आता हे शेवटचे काही सेकंद उरलेले आहेत मित्रांनो.
काय एवढा लीड कमी आहे गाडीचे आणले म्हणजे यांच्या.
मला वाटतं काही सेकंदाचा सामना मित्रांनो उरलेला आहे. मित्रांनो काही सेकंदाचा सामना उरलेला आहे आपला. आज आपल्या समोर राष्ट्रीय लेवलचे पंच आहेत. आपण त्या पंचांचा कृपया खेळाडू वृत्तीनं सन्मान करणं ही गरज आहे. या पंचांनी pro kabbaddi सारख्या महान अशा मोठ्या ठिकाणी कामकाज केलेलं आहे. Score please.
Gajanan Sangharsh Kelshi सत्तावीस, अमर भारत टाळसुरे चोवीस, सत्तावीस चोवीस.
तीनचा लीड आहे.
तीनचा लीड आहे, चान्स आहे,
काय एक ये पुढं.
केळशी जिंकते.
अरे एक येत नाही पुढं. ह्याला पकडायला पाहिजे.
जर्सी नंबर दहाचा खेळाडू हा आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय आणि एक ओ हो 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 हो.
गेला गेला उडवले.
आणि वेळ देखील संपलेली आहे.